एप्रिलमध्ये पुण्यात होणाऱ्या अतिशय नावाजलेल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय ऑक्सफर्ड प्रीमियर लीगला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. पुण्यात देशभरातील सर्वोत्कृष्ट खेळाडूंना आपल्या संघात घेण्यासाठी लिलाव आयोजित करण्यात आला होता. खेळाडूंना आपल्या संघात घेण्यासाठी सर्वच संघप्रमुखांमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळाली. त्यामुळे यावर्षीच्या OPLमध्ये पुणेकरांना अतिशय चुरशीचे गोल्फ सामने बघायला मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुण्यात या लीगच्या सामन्यांसाठी खेळाडूंचा संघ ठरवण्यासाठी मातब्बर खेळाडूंवर बोली लागली होती. या कार्यक्रमाचे उद्घाटन गोल्फ इंडस्ट्री असोसिएशनचे अध्यक्ष व ऑक्सफर्ड गोल्फ कोर्सचे संचालक अनिल सेवलेकर यांच्या हस्ते प्रत्येक संघाला ध्वज देऊन व केक कापून करण्यात आले. यावेळी फिक्कीच्या माजी अध्यक्षा नीलम सेवलेकर, एस गोल्फिंगचे आदित्य मालपानी यासह खेळाडू आणि संघ प्रायोजक उपस्थित होते. यावेळी गोल्ड प्रकारात प्रमोद कालिया यांना 68 लाखाची बोलीत ब्लिस्टरिंग बर्डीज या संघाने घेतले, तर सिल्वर प्रकारात सौभाग्य राऊळ यांना ईगल फोर्सेसने 12 लाखांची बोलीत आपल्या संघात सहभागी केले. ब्रॉन्झ प्रकारात वैभव त्रिवेदी यांना रोअरिंग टायगर्स नागपूर संघाने 19 लाखांच्या बोलीत सहभागी केले. अशा प्रकारे अनेक मातब्बर खेळाडूंची बोली लावून प्रत्येक संघाने खेळाडू सामील केले आहेत. हा कार्यक्रम ऑक्सफर्ड गोल्फ रिसॉर्ट येथे पार पडला. या लीगमध्ये तब्बल 12पेक्षा जास्त संघ सहभागी होणार आहेत. आजपर्यंत ईगल फोर्सेस, बिंदास्त बॉईज, SJ Sultan swings, blistering birdies, झिंगर्स, green gladiators, Poona Lions, Subban Sunrisers, Dubai falcon, the legacy club, Softshell swingers, blistering birdies यासारखे मातब्बर संघ सहभागी झाले आहेत. त्यामुळे यावर्षीच्या ऑक्सफर्ड प्रीमियर लीग अतिशय रंगतदार होणार असल्याचा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
Right now we've finished with the gold and silver category, and I think it's mesmerizing. It's absolutely mesmerizing as far as the game of golf is concerned. I'm looking at these 12 tables, these 12 colors, these 12 enthusiastic owners, and these 12 enthusiastic coaches and mentors. And I tell you, this is something is so exciting. I think this league should happen more often. I mean, we have now promoted in this great city of Pune, and we are going to make it the biggest event in golf ever.